नमस्कार. कुळगाव बदलापूर नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस करिता मतदारांनी मतदान कसे करावे याकरिता हा मार्गदर्शक व्हिडिओ आहे. आपल्या नगरपरिषद हद्दीमध्ये एकूण चोवीस प्रभागांकरिता मतदान प्रक्रिया पार पडणार असून त्यापैकी बारा प्रभागांकरिता एक बॅलेट युनिट व बारा प्रभागांकरिता दोन बॅलेट युनिट आहेत. तरी प्रत्यक्ष मतदान यंत्रावर मतदान कसे करायचे हे आपण बघूया. मतदान अधिकाऱ्याने कंट्रोल युनिटवरील बॅलेट बटन दाबल्यावर बॅलेट युनिटवरील हिरवा दिवा लागेल, म्हणजेच मतदान यंत्र मतदानासाठी तयार आहे. प्रत्येक मतदाराने आपली तीन मते नोंदवायची आहेत. पहिले, फिकट गुलाबी रंगाच्या मतपत्रिकेवरील नगराध्यक्ष पदाकरिता, दुसरे, पांढऱ्या रंगाच्या मतपत्रिकेवरील प्रभाग अ मधील सदस्य पदाकरिता व तिसरे, फिकट निळ्या रंगाच्या मतपत्रिकेवरील प्रभाग ब मधील सदस्य पदाकरिता मत नोंदवणे आवश्यक राहील. प्रत्येक मतदाराने तीन मते नोंदविल्याशिवाय त्याचे मतदान पूर्ण होणार नाही. नगराध्यक्ष पदाकरिता मत नोंदविल्यानंतर लाल दिवा लागेल. त्यानंतर प्रभाग अ मधील सदस्य पदाकरिता मत नोंदविल्यानंतर लाल दिवा लागेल.